नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर जिल्हा परिषद आरोग्य सेविका या पदासाठी मित्रांनो परीक्षा लवकरच होणार आहे. तर मित्रांनो, याची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे, कारण की मित्रांनो ही संधी अतिशय महत्त्वाची आहे, कारण की याच्यामध्ये आरोग्यसेविका या पदासाठी जागासुद्धा जास्त असणार आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता बऱ्याच भरत्या होऊन गेलेल्या आहेत, त्यामुळे आरोग्यसेविका या पदासाठी मित्रांनो कॉम्पिटिशनसुद्धा कमी असणार आहे. त्यामुळे आरोग्यसेविका या पदासाठी फॉर्म भरलेल्या सर्व विद्यार्थिनींसाठी महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. जर महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही आरोग्यसेविका या पदासाठी फॉर्म भरला असेल तर या ठिकाणी जो की अभ्यासक्रम असणार आहे, तर हा अभ्यासक्रम आरोग्यसेविका या पदासाठी जुनाच आहे. आरोग्यसेविका या पदासाठी जुनाच आहे, फक्त एक टॉपिक यामध्ये नवीन टाकले आहे. जुना अभ्यासक्रम जर तुम्ही पूर्ण जर केला तर शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. जर तुम्हाला आरोग्यसेविका आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये जर तुम्हाला आरोग्यसेविका या पदावर जर रुजू व्हायचं असेल किंवा हे पद तुम्हाला जर हवं असेल तर आपण या ठिकाणी मित्रांनो आरोग्यसेविका या पदासाठी जवळपास चौतीस व्हिडिओ असणार आहेत. हे संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित असणार आहेत. हे व्हिडिओ जर तुम्हाला घ्यायचे असतील, ही बॅच जर तुम्हाला विकत घ्यायची असेल तर या ठिकाणी एकोणऐंशी सत्याहत्तर झिरो नऊ सत्तावीस चौदा या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. यामध्ये जवळपास मित्रांनो चौतीस व्हिडिओ आहेत आणि अजूनसुद्धा दोन ते तीन व्हिडिओ या ठिकाणी मी अपलोड करणार आहे, जेणेकरून आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व परीक्षेसाठी आणि विशेष करून आरोग्यसेविका या पदासाठी तांत्रिक जो काही घटक आहे, जो की तुम्हाला आरोग्यसेविका या पदाची पोस्ट शंभर टक्के मिळवून देऊ शकतो. यामध्ये चांगले जर मार्क जर आले तर तुम्ही शंभर टक्के या ठिकाणी आरोग्यसेविका म्हणून लागू शकता. शिक्षका जी की शिक्षक भरती झाली, या शिक्षक भरतीमध्ये आज जे विद्यार्थ्यांनी शिक्षिका म्हणून लागले यांच्या यांना आरोग्यसेविका हा पद शिक्षकापेक्षा चांगलं पद या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल, कारण की उपकेंद्रावर जर लागले तर तुमच्यासाठी हे आरोग्यसेविका हे पद सर्वात चांगलं असणार आहे. त्यामुळे ही संधी गमावू नका. जवळपास तुम्हाला पेमेंटसुद्धा जवळपास पंचेचाळीस हजार प्लस पेमेंटसुद्धा आरोग्यसेविका या पदामध्ये मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला हा कोर्स जर घ्यायचा असेल आणि स्वप्न जर साकार करायचं असेल तर हा कोर्स घेऊन टाका, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आरोग्यसेवक पुरुष या पदासाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर आज आपण रात्री नऊ वाजता म्हणजे दररोज रात्री नऊ वाजता लाईव्ह या ठिकाणी व्हिडिओ घेणार आहोत. यामध्ये सर्व तांत्रिक क्वेश्चन असणार आहेत. हे तांत्रिक क्वेश्चन तुम्हाला न्यू सिलेबसवर आधारित असणार आहेत, त्यामुळे आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये सुद्धा याचा तुम्हाला फायदा होणार आहे. तर या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.